दुधगाव येथील पंचकल्याणक महोत्सवात महिलेचे दागिने चोरणाऱ्या कोल्हापूर आणि SANGLIतील महिलांच्या टोळीला जेरबंद करण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. या चार महिलांकडून चोरीतील दागिने जप्त करण्यात आलेले आहेत. SANGLI ग्रामीण पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने सदरची कारवाई केली आहे. सौ लक्ष्मी बाळू सकट राहणार राजेंद्रनगर कोल्हापूर, सौ दीपाली किशोर काळे वयवर्ष चाळीस राहणार संभाजीनगर जयसिंगपूर, सौ सोनू हरी काळे वयवर्ष पस्तीस राहणार SANGLI आणि सौ शारदा बंटीनाथ हातळगे वयवर्ष पंचेचाळीस राहणार जयसिंगपूर अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. आणि याबाबत अधिक माहिती अशी की दुधगावमध्ये पंचकल्याणक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवात बोलवाड येथील फिर्यादी शकुंतला शशिकांत पाटील या पूजेसाठी आल्या होत्या. यावेळी जेवण विभागातून शकुंतला या जेवण करून हात धुण्यासाठी गेल्या असता त्यांच्या गळ्यातील अडीच तोळे वजनाचे सोन्याचे गंठण अज्ञात चोरट्यांनी हातोहात लंपास केले होते. आणि याबाबत शकुंतला यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. आणि या घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस निरीक्षक किरण चौगले यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेला तपासाच्या सूचना दिल्या होत्या आणि त्यानुसार एक पथक संशयिताच्या मागावर होतं. यावेळी पथकाला माहिती मिळाली की या गुन्ह्यातील चोरीचे दागिने विक्री करण्यासाठी संशयित महिला या बुधगाव हायस्कूलजवळ येणार आहेत. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी ठिकठिकाणी सापळा रचून संशयित चौघींना ताब्यात घेतलं आणि यावेळी त्यांनी चौकशी केली असता सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली. Bureau report, S B N Marathi, Dudhgaon.